ये इस तरह का, ये देखो कैसे चिटड़े उड़ रहे हैं, देखो देखो ये ईट, ये हमारे ईट लग रहे हैं, देखो पाउडर हो रहा है पूरा। ये देखो देखो ये कितना मजबूत ईट है, क्या ऐसा भाईंदर में मिलेगा ही नहीं, इतने बड़े बड़े ईट लग रहे हैं हमारे मजबूत। ये देखो देखो ये हमारे मीरा भाईंदर के ईट है, कितने पक्के ईट है जो कि हाथ से आदमी तोड़ सकता है। ये देखो है, देखो ये ये देखो कैसे उड़ रहा है, तो ये कैसा बांधकाम रहेगा। ये लो, और क्या बताओ इसकी हकीकत, लो हाँ ये लो, हाथ से ईट ईट टूट रहा है, तो दीवार क्या मजबूत पड़ेगा हमारे मसान भूमि का। ये क्या इस तरह का पूरा ईट निकल रहा है, पाउडर बन रहा है। ये मट्टी का ईट थोड़ी लाया, तो कंक्रीट बन के लाया है क्या। और यहाँ बोलते हैं कि ये बांधकाम बहुत मजबूत रहेगा, ये चलेगा क्या पूरा? परसों देखा करके ये लोग ने रात में बांधकाम उठाया है, रात में ये लोग कल रात में बांधकाम चालू कर रहे थे ये लोग। अरे मजबूत ले ना, पैसा लिया तो मजबूत काम करो ना, ये पब्लिक का पैसा है, ये पब्लिक का पैसा इसमें लग रहा है, जनता का पैसा है। और ये बोलता है ट्रायल है, ये टेम्पोररी शमशान भूमि बनाया है, ये इसमें चार चार आदमी एक एक साथ में यहाँ पर बॉडी जलाई जाती है। और यहाँ पर बोलते हैं टेम्पोररी है, पब्लिक को रहने के लिए, खड़ा रहने के लिए जगह नहीं यहाँ पर नहीं रख रहे हैं। और पूछने के बाद बोलते हैं ये टेम्पोररी हमने बनाया, टेम्पोररी बनाया ठीक है, लेकिन वहां पर सहारा तो चाहिए। अगर एक बॉडी जल रही है, दूसरी बॉडी आने के बाद में वहां अंत्यविधि करने के लिए जगह नहीं है, वो खुद आदमी जो अंत्यविधि करने वाला वो खुद जल जाएगा उसमें। ये क्या भैंस का घोड़ा गोडाउन बनाएगा भैंस के लिए, छपरा बनाया है यहाँ पर? ये शमशान भूमि है और शमशान भूमि में यहाँ पर मजाक किया जा रहा है। तो पूरा गोनी में आग लग गया वहां पर प्लास्टिक के ऊपर छत पे। या काशिमिरा स्मशानभूमीमध्ये मीरा भाईंदर महानगरपालिकेचं हे स्मशानभूमी आहे. या ठिकाणी लाईटसुद्धा नाही आहे आणि कर्मचारीसुद्धा एकटा आहे आणि रात्रीच्या टायमाला या ठिकाणी अंत्यविधी करण्यासाठी लोक येतात, पण या ठिकाणी कर्मचारी एक आणि लाईटसुद्धा या ठिकाणी नाही आहे. केवढा मोठा आमच्या मीरा भाईंदर महानगरपालिकेचं हलगर्जीपणा दिसून येत आहे की काय सांगावा आणि काय बोलावा हे काही कळत नाही. या ठिकाणी पूर्णपणे लापरवाही दिसून येत आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेची.
एकीकडे जुनं सुल जुनं तोडत आहे आणि दुसरा टेम्पररी तात्पुरती बनवण्यासाठी ठेवलेलं आहे, ते सुद्धा व्यवस्था बरोबर नाही आहे आणि लाईट वगैरे काहीसुद्धा नाही आहे. आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही की या ठिकाणी हा नवीन बनवलेला आहे टेम्पररी तात्पुरती, पण ते या ठिकाणी लाईट वगैरे काहीसुद्धा इकडे पण नाही आहे. आणि हे पण एवढं फालतू बनवलेलं आहे का कोणी काय सांगू शकत नाही. या ठिकाणी अंतविधीसुद्धा करू शकत नाही. या ठिकाणी असं पूर्ण हलगर्जीपणा दिसून येत आहे.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर महानगरपालिका परिक्षेत्रात असलेला काशिमिरा आणि याच काशिमिरामध्ये असलेलं वैकुंठ धाम आणि याच स्मशानभूमी वैकुंठ धाम या स्मशानभूमीमध्ये कुठेतरी दुरावस्था झाल्याचं या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. भले ते देव कासेची लंगोटी माताळाच्या माथी हानुकाठी या उक्तीप्रमाणे धडाडीचे समाजसेवक परशुराम साळवे यांनी हा मुद्दा जो आहे आपल्या जवळ घेऊन या मुद्द्याला मुद्द्याचा न्याय करण्यासाठी कुठेतरी महानगरपालिकेच्या विरुद्ध आवाज उठवला आहे. आपणास सांगू इच्छितो की याच मीरा भाईंदर महानगरपालिका परिक्षेत्रामध्ये असलेली हा स्मशानभूमी जो आहे एक सुंदर स्मशानभूमी म्हणून या काशिमिरा परिसरात प्रसिद्ध स्मशानभूमी होती, परंतु या स्मशानभूमीचं अद्ययावत अद्य अद्ययावतप्रमाणे नूतनीकरण करून स्वच्छ सुंदर ही स्मशानभूमी बनवण्याकरता आमदार प्रताप सरनाईक यांनी या विषयाचा कुठेतरी नजरेत घेऊन या विषयाला न्याय देण्यासाठी ही स्मशानभूमी सुंदर सुसज्ज सजवण्यासाठी या स्मशानभूमीचं बांधकाम पुन्हा करण्याचे या ठिकाणी नियोजित करण्यात आलं. परंतु आता असं माहिती होत आहे की या ठिकाणी जे काम सुरू आहे ते कुठेतरी बनवाबनवीचं काम सुरू आहे, कुठेतरी चुना लावण्याचं काम सुरू आहे, अशा पद्धतीने या ठिकाणी काम सुरू आहे. आणि या कामाचा पाहणी केल्यानंतर परशुराम साळवे यांच्या लक्षात आले की या कामामुळे मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या जनतेचा जो पैसा आहे त्याचा कुठेतरी या ठिकाणी वेस्टेज पैसा घातला जात आहे. आपण पाहूया की मीरा भाईंदर शहरातील हा स्मशानभूमी वैकुंठधाम ज्याला म्हणतात, या स्मशानभूमीचं वैशिष्ट्य असं आहे की काशिमिरा परिसरातील दोन लाख जी जनता या ठिकाणी राहते त्या सर्व जनतेसाठी, दोन लाख जनतेसाठी ही स्मशानभूमी आहे आणि तिची दुरावस्था सुरू आहे. पाहूया या ठिकाणी जे समाजसेवक आहेत परशुराम साळवे काय सांगत आहेत. काय सांगाल साळवे साहेब, आज एक व्हिडिओ व्हायरल झाला होता रात्री की स्मशानभूमीमध्ये लाईट नव्हती आणि एक प्रेत जळत होतं, काय सांगाल?
साहेब, प्रथम महाराष्ट्र न्यूज चॅनलला मी धन्यवाद बोलतो पंचशील सामाजिक संस्थेच्या वतीने.
या दहिसर चेकनाक्यापासून तर संगनाई मंदिर लक्ष्मीबाग या एवढा मोठा पट्टा आहे आणि एकच स्मशानभूमी आहे या ठिकाणी काशिमिरा विभागामध्ये. आणि एवढं महानगरपालिकेने खूप वेळेवरती चांगलं काम केलेलं, चांगलं काम केलं, कलर वगैरे वेळेवर सर्व काम चांगलं व्हायचं. पण आमचे माननीय आमदार प्रताप सर नाईकजी यांनी निधी वगैरे पास करून याला या स्मशानभूमीला एक सुंदर आणि चांगलं बनवूया असं त्यांचं स्वप्न होतं आणि ते खरोखर निधी वगैरे पास करून त्यांनी सर्वांचं एक सुंदरता हे करायचं काम चालू केलं. पण आज जे आहे ठेकेदाराच्या हलगर्जीमुळे या ठिकाणी माणूस मेल्यानंतरही त्याच्या जीवनामध्ये संघर्ष या ठिकाणी दिसून येत आहे. कारण रात्री या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये जर प्रेत आणलं तर या ठिकाणी काळोखा असतो आणि काळोखामध्ये या ठिकाणी अंत्यविधी करण्याचा सौभाग्य आम्हाला इथल्या लोकांना भेटते. कारण या नालायक ठेकेदार लोकांनी लाईट वगैरे हे सर्व काढून टाकलं, कापून टाकलं, अशी व्यवस्था झाली या ठिकाणी. या ठिकाणी म्हैसीचा जो तबेला असतो तसं हे पत्रा चौघासाठी शेड बांधून दिलं एक वीस फुटामध्ये, आणि वीस फूट पण नाही, आणि बोलतो हे ट्रायल घ्यायचं, ट्रायल घेतलं ह्याच्यामध्ये तर पूर्ण आग लागली ताडपत्रीला. तर ह्या ठिकाणी अजिबात हे चालणार नाही. या ठिकाणी पत्र्याचं शेड पाहिजे, व्यवस्थामध्ये हे पॅक केलेलं हे ओपन पाहिजे. हे टेम्पररी केले पण त्याला योग्य बनवावा. या ठिकाणी सर्व माल बिल बांधकाम चाललं, सर्व डुप्लिकेट मटेरियल चाललं, इकडे कोणी इकडे लक्ष देणारा नाही दिसत आहे मला.
या ठिकाणी जे रात्री जे प्रेत जळत होतं त्याजवळ एकच माणूस होता. या ठिकाणी जे स्टाफ आहे तो कमी आहे का?
या ठिकाणी पहिले प्रत्येक स्मशानभूमीमध्ये दोन दोन माणसं होते, रात्री तीन माणसं असायचे, पण सात आठ महिन्यापासून दिसते फक्त एकच माणूस या ठिकाणी. आणि एवढ्या भागामध्ये हा एवढा मोठा स्मशानभूमी आहे, हा एकच माणूस कसं तीन तीन चार चार बॉड्या एका सोबत इथे जळल्या जातात, हा एकटा माणूस कसं लाकडं उचलणार, तिथे रचणार कसं आणि चौघी बॉडी कसं कव्हर करणार तो माणूस? आणि एकटा रात्री स्मशानभूमीमध्ये राहणं ते योग्य आहे का? नगरपालिकेला विनंती आहे या ठिकाणी तत्काळ माणसं वाढवा, या ठिकाणी लोकांना त्रास देऊ नका. ठेकेदाराला का पोट भरवता?
काय सांगाल या ठिकाणी जे स्मशानभूमी जी आहे ती त्याच्यामध्ये आता जे बनवाबनवीचे कामं चालू आहेत, कोणते कोणते बनवाबनवीचे कामं चालू आहेत?
या ठिकाणी एकतर टेम्पररी बनवलंय हे सर्व असंच आहे, रोखबाई ठोक. पाठीमागे लाकडासाठी गोडाऊन बनवतात, पण त्याची जे विटं वापरतात ते सुद्धा हाताने असं फुटतात, ते तर पावडर वीट आहेत. हे विटं योग्य दिसते का महानगरपालिकेला? हे बघायला पाहिजे की असं डुप्लिकेट विटं, पावडर होणारे विटं लावले इकडे, हे मंजूर कसं करता तुम्ही लोक? आणि संजय काटकर साहेब बोलतो मी ना खाऊंगा ना खाणे देऊंगा, तर हे काय चाललंय इथे?
आपण I S I officer लेवलचे आहेत, तर या ठिकाणी का नाही बघत साहेब? या मशानभूमीमध्ये पण येऊन बघा, जेवढे मीरा भाईंदरमध्ये मशानभूमी आहेत सर्वांमध्ये बघा. आपल्याला शेवट एक दिवस तिकडेच जायचंय, पण मशानभूमीमध्ये काय काय चाललंय हे बघा येऊन. हात जोडून विनंती आहे.
पी डब्ल्यू डीचे जे अधिकारी आहेत त्यांचं या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे का तुम्हाला असं वाटतं?
मला असं दिसून येत आहे इथे पूर्णपणे दुर्लक्ष चाललेलं आहे. ठेकेदार याच्यामुळे मनमर्जी काम करतोय, मनमर्जी मटेरियल वापरतोय. एवढा मोठा शेड होता हा तोडला का? जेव्हा तुम्हाला माहिती आहे पाऊस येणार आहे, एवढा मोठा शेड होता, माणसाला उभं राहायला इथे जागा नाही. माणसं काळोखामध्ये पावसामध्ये उभं राहून कसं करतील? शंभर दोनशे माणसं येतात, चौका बॉड्या जायला लागले तर या ठिकाणी प्रेत माणसाला उभं राहायची व्यवस्था नाही या ठिकाणी. आणि बोलतो इसको तोडणे काय, तोडणे का पहिले व्यवस्था करून द्या. या असं व्यवस्था चालणार नाही आहे. मी आमचे जाधव साहेबांना पण विनंती केलेली, आमचे इंजिनियर वानखडे साहेब त्यांनाही सुद्धा मी परवा दिवशी सर्व सांगितलेलं आहे. का ते बोलले आम्ही पाहणी करूया, पण ते आतापर्यंत दिसत नाही मला पाहणी केलेलं.
अद्ययावत स्मशानभूमीचं स्वप्न आमदार प्रताप सरनाईक साहेबांचं या ठिकाणी पूर्ण होत आहे, पण त्याला चुन्ना लागत आहे असं पूर्ण होत आहे पण त्याला चुन्ना लागत आहे असं तुम्हाला वाटतं का?
त्यांचं स्वप्न होतं खूप सुंदर बनवायचं, मला दिसत नाही का साहेबांना, कारण साहेबांनी स्वप्न बघितलेले पण त्याच्या आतमध्ये चुना भरून काय चाललंय ते त्यांना दिसत नाहीये. तर त्यांनी सुद्धा येऊन बघावा.
मीरा भाईंदर महानगरपालिकेचे जे आयुक्त साहेब आहेत त्यांच्याशी तुम्ही काय सांगू इच्छिता या सर्व विषयाबद्दल?
मी त्यांना एकच हात जोडून विनंती करतो, साहेब लोक मशानभूमीमध्ये याला घाबरतात. एकदा माणूस मेल्यानंतर तो भूत येऊन बनून येत नाही. तुम्ही याच इकडे बघा साहेब, हात जोडून विनंती आहे मी तुम्हाला का तुम्ही एकदा या, या ठिकाणी काय चाललंय हे बघा. आदेश करा, हे विटे ठेवावे, पावडर व्हायला लागले, हाताने असं तोडलं तर पावडर व्हायला लागले हे. आणि असे विटे हे ठेकेदार लोक बांधकाममध्ये लावतात.
आमदार प्रताप सरनाईक साहेबांना काय संदेश देऊ इच्छिता या सर्व विषयाचा?
प्रताप सरनाईक साहेबाला, आमचे आमदार आहेत, त्यांना सांगतो, हात जोडून विनंती करतो साहेब, तुम्ही जे स्वप्न बघून लोकांसाठी चांगलं एक खूप सुंदर एक मशानभूमी बनवणार असं आदेश केलेले, तुम्ही एकदा येऊन इकडे पाहणी करून बघा की खरोखर या ठेकेदारांनी किती हलगर्जीपणा केलेला आहे. या ठिकाणी रात्रीचा लाईट नसतो, काळोखामध्ये लोक इकडे मैत पेटवतात. एक कर्मचारी या ठिकाणी का एवढं धांदळेबाजी केले जातात मला समजत नाहीये. हा पूर्ण दहिसर चेकनाकापासून लक्ष्मीबाग पर्यंत हा एकोणता एक मशानभूमी आहे. चार चार बॉडे एका सोबत पेटवले जातात, एकटा माणूस कसा करणार इकडे?
तुमची शेवटची भूमिका काय असणार आहे जर ह्या सर्व विषयाचा न्याय नाही झाला तर?
जर हे योग्य ते लवकरात लवकर जर सोय नाही केली तर या स्मशानभूमीच्या बाहेरच मी बसून जाणार.
आपण पाहिलं एक झंझावाती प्रतिक्रिया जी आहे या ठिकाणी परशुराम साळवे यांनी दिलेली आहे. एक ओजस्वी विचार मांडून आमदार प्रताप सरनाईक साहेबांना या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की साहेब, तुम्ही आमच्या विश्वासाचे आमदार आहेत, आमच्या जवळचे आमदार आहेत, तुमच्या कामावर आम्हाला भरोसा आहे, असे एक मार्मिक शब्द बोलून मनातला या ठिकाणी बोलून आमदार प्रताप सरनाईक साहेबांनी या ठिकाणी एक व्हिजिट करावी असा या ठिकाणी परशुराम साळवे यांनी सांगितलेलं आहे. मीरा भाईंदर महानगरपालिकेचे जे आयुक्त साहेब आहेत त्यांनाही एक हाक दिलेला आहे की या सर्व विषयाचा न्याय करावा. खंबीत साहेबांनाही त्यांनी, जानकर साहेबांना, जाधव साहेबांनाही या ठिकाणी त्यांनी एक हाक दिलेले आहे की स्मशानभूमी अद्ययावत सुसज्ज अशी स्मशानभूमी बनवण्याचं जे आमदार प्रताप सरनाईक साहेबांचं जे स्वप्न आहे ते स्वप्न बुलंद व्हावं, त्याला चांद तारे लागावे आणि हा स्वप्न जो आहे चांगल्या पद्धतीने साकार व्हावा. ज्या ठिकाणी चुन्ना लावण्याचं काम केलं जात आहे, ज्या विटा ज्या आहेत त्या कुठेतरी ठिसूळ मातीच्या विटा हे केलं वापरल्या जात आहेत. रेती वापरण्याऐवजी या ठिकाणी ग्रीप पावडर वापरून या ठिकाणी बांधकाम केलं जात आहे. कुठेतरी सर्व बनवाबनवीचे कामं केले जात आहेत. आमदार प्रताप सरनाईक साहेब व आयुक्त साहेबांना या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हीही महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या वतीने विनंती करत आहोत की साहेब, ही स्मशानभूमी आहे, या स्मशानभूमीला भूमीतच सर्व जनता जी आहे एक ना एक दिवशी इकडेच येणार आहे, सर्व इथेच जाणार आहेत. तर या स्मशानभूमीचं वैकुंठ धाम जे आहे तुम्ही एकदम चांगल्या पद्धतीने बनवून इथे येणाऱ्या माणसाला आपण स्वर्गात आल्याचा आनंद झाला पाहिजे असं तुम्ही या ठिकाणी कराल अशी आम्ही विनंती व्यक्त करतो. आणि या स्मशानभूमीला भेट देऊन चुन्ना लावला लावालावीचे काम, बनवाबनवीचे काम रोखून अद्ययावत सुसज्ज अशी स्मशानभूमी जनतेला निर्माण करून द्याल हीच अपेक्षा करतो. नमस्कार, जय महाराष्ट्र.